नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी साग जगताप सर एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट घेऊन आलो तुमच्यासमोर की ज्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना, त्यातली त्यात पदवीधर असतील अशा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे, ज्यामधून आपल्याला IBPS Clerk Bharti 2025 आणि ज्यामध्ये पदाचं नाव आहे लिपिक ग्राहक सेवा असोसिएट्स CSA, यामध्ये पदवीधर विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध आहे, ज्यामध्ये 10,277 जागांची नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना यातून संधी उपलब्ध होणार आहे या परीक्षेतून. त्यामध्ये आपण पदे असतील, आरक्षण असेल, पात्रता, वयोमर्यादा आणि परीक्षा पद्धती या संपूर्ण डिटेल्स आपण या चॅनल थ्रू जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, ज्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण उपयुक्त अशी माहिती देतोय. त्यामुळं व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. पहा मित्रांनो, आपण जाहिरातीमधील जी काही महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत ते एका पिक्चर थ्रू आणि नंतर PDF through आपण सगळ्या गोष्टी समजून घेणार आहोत. पहा, पद आहे IBPS Institute of Banking Personnel Selection, यासाठी ही IBPS आणि एक्झाम घेणारी IBPS, ज्यामध्ये Clerk Customer Service Associated CSA, total जागा आहे 10,277 वॅकन्सीज इन महाराष्ट्र. त्यातले त्यात महाराष्ट्र, आता ही संपूर्ण ओव्हरऑल देशामध्ये घेतली जाणारी एक्झाम आहे. संपूर्ण देशभरामध्ये आपण या नोकरीसाठी पात्र होऊ शकतो. 1117 फक्त महाराष्ट्रामध्ये जागा आहेत. त्यामध्ये स्केल बघा, बेसिक स्केल 24,050 आणि ते साधारणतः 28,070. वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये स्केल जसजसा पुढे वाढत जाईल यामध्ये दिसतंय आपल्याला. वेबसाईट तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. या वेबसाईट थ्रू तुम्ही तो ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करू शकता आणि त्या प्रोसेसमधून तुम्ही पुढे जाऊन ॲप्लिकेशन देऊ शकता. ऑनलाईन मोड ओनली आहे आणि ऑल ओव्हर अक्रॉस इंडियामध्येही तुम्ही या नोकरीसाठी अप्लाय करू शकता. आणि शेवटची तारीख आहे अर्ज करण्याची 21 ऑगस्ट 2025, बरोबर. यामध्ये आता आपल्याला शैक्षणिक पात्रता इथं नमूद केलेली आहे बघा मित्रांनो, ज्यामध्ये graduation degree in any discipline from a university recognized by the government of India and any equivalent qualification. अगोदरच तुम्हाला मी नमूद केलेलं आहे, त्यासाठी ग्रॅज्युएशन असणं अपेक्षित आहे. आणि कॉम्प्युटर लिटरसीमध्ये operating and working knowledge in computer system in mandatory, that is candidate should have certificate, diploma, degree in computer operation language, should have studies information technology as one of the subject in the high school, college and institute. म्हणजे ही अगदी सिंपलसी असणारी अर्हता आहे आपल्यासाठी.
पुढं आपल्याला एज लिमिटेड बघून घेऊयात. मिनिमम आहे 20 इयर्स आणि मॅक्झिमम आहे 20 इयर्स ओपन कॅन्डिडेटसाठी. आणि यामध्ये सुद्धा आपल्याला थोडं रिलॅक्सेशन दिलेलं आहे कास्टमध्ये. As per government rule, SC and ST category candidate will be given as relaxation 5 year. SC ST कॅन्डिडेटसाठी 5 वर्षाची वयशिथिलता दिलेली आहे आणि OBC साठी 3 वर्षाची. A candidate must have been born not earlier than 2/8/1997, म्हणजे 2/8/1997 पूर्वीचा जन्म असता कामा नये आणि 1/8/2005 नंतरचा असता कामा नये. ठीक आहे. बाकी रिलॅक्सेशन पाहिलं आपण. साधारणतः शुल्क दिलेलं आहे. परीक्षेचा फॉर्म आपण भरताना ज्यामध्ये SC, ST, PU, BD, ESM या कॅन्डिडेटसाठी 175 रुपये आहे आणि जनरल, OBC, all अदरसाठी 850, ज्यामध्ये संपूर्ण नमूद केलेलं आहे. पुढे मित्रांनो, स्टार्ट नुकतीच 1 तारखेला, 1 ऑगस्टला ॲप्लिकेशन फॉर्म स्टार्ट झालेला आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन द्यायचं आहे, जेणेकरून या सुवर्ण संधीचा लाभ घेता येईल. 21 ऑगस्ट 2025 ही लास्ट तारीख आहे. या तारखेपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन देऊ शकता. प्रत्यक्षात आपण आता जी आपल्याला PDF आलेली आहे, जी नोटिफिकेशन जी आलेलं आहे, ते आपण यामधून पाहूयात. माहिती आपल्याला यात निष्पन्न होते. बघा, ऑफिशियल वेबसाईटवरून आपल्याला त्या गोष्टी नमूद होत आहेत. त्यासाठी तुम्हाला यामध्ये आपल्याला नमूद केलेलं आहे. नोटिफिकेशनमध्ये काय केलेलं आहे? ऑनलाईन रेकग्नायझेशन इन्स्टिट्यूट एडिट. बघा, 1/8/2025 ते साधारणतः 21/8/2025 पर्यंत अप्लाय करू शकता. पेमेंट ऑनलाईन पद्धतीने, लास्ट डेट दिलेली आहे. यामध्ये परीक्षा पद्धती आपल्याला जाणून घ्यायची आहे. साधारणतः प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग PET आपल्याला सप्टेंबर 2025 मध्ये देता येईल. Download all call letters online examination, म्हणजे यामध्ये दोन प्रकारच्या एक्झाम आहे, एक प्रिलियम आणि त्यानंतर मेन्स. प्रिलियम एक्झामची तुम्हाला सप्टेंबरमध्ये तारीख येऊन जाईल. ऑनलाईन एक्झामिनेशन प्रिलियम साधारणतः त्याचं कॉल लेटर येईल सप्टेंबरमध्ये आणि एक्झाम स्टार्ट होईल ऑक्टोबरमध्ये. IBPS through घेतली जाणार ही एक्झाम. प्रिलियम असेल, त्यानंतर मेन्स असेल. All over dates are shown here. सगळ्या तारखा तुम्हाला इथं दिसत आहेत. पुढे आपल्याला भरपूर सारे जे आपण अगोदर ज्या ज्या महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत, बाकी सगळ्या ऑनलाईन तुम्ही कशा पद्धतीने एक्झाम देणार आहात, तुम्ही तो फॉर्म डाउनलोड करून घ्या, नोटिफिकेशन डाउनलोड करून घ्या. त्यातून तुम्हाला संपूर्ण गोष्टी तिथं पाहायला मिळतील. जेणेकरून आत्ता जस्ट कुठे ॲप्लिकेशन स्टार्ट झालेलं आहे, इथून पुढची कारवाई तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. जेणेकरून वेळेत ॲप्लिकेशन द्या आणि एका सुवर्ण संधीचा लाभ घ्या. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच एक आनंदाची बातमी आहे पदवीधर असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. विद्यार्थी मित्रांनो, या चॅनलवरती अशा महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळत राहतील. यासाठी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघितल्याबद्दल खूप खूप आभार. जाता जाता इन्फॉर्मेशन आवडली असेल तर लाईक जरूर करायचे. चला मित्रांनो, पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye and take care.